काय झालं?
आईस्क्रीम खायची आहे मला. पैसे दे आईस्क्रीम आली आईस्क्रीम पैसे दे पैसे दे आईस्क्रीम
गंमत चालली आहे. शीतलची गंमत बघा एकदा लहान पोरासारखी.
आईस्क्रीम
झालंय
फुले
तिला पाहिजे आईस्क्रीम. माऊलीने बघितलंय हा गोळेवाला.
दहा रुपये द्या ना आईस्क्रीम खायला दहा रुपये द्या ना दहा रुपये हम्म.
तर आपल्याला काय खायचं? दहा रुपये देऊ? दहा रुपये?
हा हा मला दे ना पैसे
दहा रुपये? बरं काय घ्यायचं?
पैसे द्या
द्या ना हो.
द्या ना पैसे
द्या ना द्या
आता मी कुठून आणू दहा रुपये?
चलो
द्या ना
अय माऊली दे बाबा तुझ्या मम्मीला पैसे दे.
हा घंटी तो वाजूया
आ?
द्या ना द्या ना
घंटी वाज
तुझी मम्मी रडू राहिली पाय तिकडं.
द्या द्या ना
तुझी मम्मी रडती तिला म्हणावं पैसे नाही म्हणावं जाय घरी.
ए पैसे नाही जा घरी जा जा नाही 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 तुला पैसे पैसे काय नाही आणणार तुझ्याकडे एवढे पैसे नाही का आहे तिकडं
हम्म, द्या ना. द्या ना.
काय नाही भेटणार नाही नाही काहीच नाही भेटणार
ती घेऊन पळाली ती मँगो. अरे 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 इकडे इकडे इकडे. ते
ये बघ.
इ- रडायला लागली मम्मी. तिला एक घेऊन दे.
द्या ना, द्या ना. गोळा करायचा आहे मला गोळा
अरे ती फुटल माऊली.
अंगावर पडा ना अंगावर.
फुटल ती बाटली. दे ठेवून.
गोळा दे ना एक गोला एकच गोला एकच गोला
वय तिकडं तुला पैसे पैसे नाही वय तिकडं
एकच द्या ना बा
नाही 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 वाटायचं
तुम्ही द्या
देऊन टाक.
थांब ना.
हा?
द्या ना रे
धर.
मस्ती नाही.
बर्फ नाही पाहिजे फक्त बर्फ पाहिजे
बरं बर्फ आणि तू काही अं, सरबत घ्यायचं का तुला? बरं मला एक सरबत द्या. हं?
गोळा पाहिजे ना तुला
नाही नाही गोळा नका देऊ.
गोळा ना
त्याला थोडा बर्फ द्या फक्त.
मला बर्फ
बर्फ देतो हे तसं नको फेकायचं इथं.
द्या.
हे माऊलीला बर्फ बर्फ खेळायला पाहिजे.
बास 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 बास
बस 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 लय बर्फ आहे धरा बापा धरा अरे धरा
तो आता कशाला घेतलाय?
लागू
हा?
मा- माझ्या टाका
तुझ्या शर्टात टाकू का? हे बघा माऊली. हे बघा आता त्याच्या
कोणता पायनॅपल बनवू ना
साधा बनवा एकदम साधा.
पायनॅपलचं ना तुम्हालाच पाहिजे ना
धर हा बर्फ त्याच्या आहे ना अंगामध्ये टाक. जाय.
तुम्ही देखत नका सांगू बर्फ
बर्फ आहे
हा?
खरंच का
हा पुढे आलं ना
कुठे गेला?
आता नाही आता टाके
आता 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 आता.
आता नाही आता टाक ओला थंडी लागली.
पडशील पडशील. बस बस बस. चल आता इकडे इकडे इकडे. बस ना चल ना. काय झालं? तू पण बर्फ टाक चल.
ए, थांब, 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 धर.
हे बा.
ए, सांडर कपड्यांवर
हात धु आधी. हात धु. तर मित्रांनो आला आपल्यासाठी हा मस्त एकदम ज्यूस.
हं, थोडा
तुला घ्यायचा का? नको?
मला नाही लाग
mauli धर थोडा पिऊन बघ.
लय थंड थंड बस आता.
हा थोडा पिऊन बघ ना आवडला तर पे.
हे कपडे त्या बाई कपडे सांडावला
कसं आहे? छान आहे ना मम्मीला दे आता. अरे ते ग्लास पडला तर तो ग्लास फुटल.
मला नको मला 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 होईल. इतकं जेव
अननस नाही का तुमच्याकडे?
अन्नच थंडीमध्ये नाही ठेवीत.
अननस पाहिजे भारी लागतं अननस.
नाही नाही ते थंडीमुळे ना लहान लहान पोरं राहते ना त्याचे मग आपण ज्यूसमध्ये वापरला का खोकला तयार होतो त्यांना. आणि या दिवसात थोड्या थंडीमध्ये आंबट राहतो त्याच्यामुळे बारा तारखेच्या पुढं आनंद
ए सर्दी एवढे नको पप्पाला दे सर्दी आहे
केवढाच झाला?
पंधरा.
येते कुठं मग जेवढे नको सर्दी व्हायला पप्पाला दे अर्धा.